रुक रुक रुक, अरे बाबा रुक, oh my darling, give me a look, stop, stop, stop.
अरे माकड तोंड्या, चिप्पाड तोंड्या, कोण आहेस रे तू?
ए, मावशीला सांगा रे मी कोण आहे ते.
मावशे, यो आमचा माकड तोंड्या, चिपाड तोंड्या.
अरे, तुम्ही माझ्या कोणाव का त्यांच्या कोणाव?
तुमच्या कोण?
मग हात तिकडं का?
Sorry, sorry, sorry.
हा. बर मावशी, ही इलाका आपला आहे, तेव्हा टोल दिल्याशिवाय इथून जाता येणार नाही.
नाही म्हणजे नाही.
अरे माकड तोंड्या, तुला माहितीये का कोण हो आम्ही ते?
कोण आहात तुम्ही?
आम्ही भीमाच्या लेकी आहो, भीमाच्या लेकी. आम्ही असल्या पैशा बिशाचा टोल देत नसतो.
मग?
आम्ही भीमाच्या विचारांचा टोल देतो, भीमाच्या विचारांचा.
बर बर.
द्या की मग.
हो.
चला मग.
चला,
चला, चला, चला, चला. संपूर्ण विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध यांना त्रिवार कोटी वंदन करून, तसेच भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, विश्वरत्न, भारतरत्न, बोधिसत्व, महामानव परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्रपूर्वक अभिवादन करून दयानंद वाणिज्य महाविद्यालय सानंद सादर करत आहे. आंबेडकरी जनता. अरे ती उंची नका मोजू, तो आभाळाच्याही पुढे होता. अरे ती उंची नका मोजू, तो आभाळाच्याही पुढे होता. अरे तो वेग नका मोजू, तो वादळाच्याही पुढे होता. अरे तो वेग नका मोजू, तो वादळाच्याही पुढे होता. जग चालले ज्या काळाच्या मागे मागे, जग चालले ज्या काळाच्या मागे मागे, माझा भीम त्या काळाच्याही पुढे होता.
तुझिया विशालतेचे या विश्वात माप नाही, तुझिया गुणांच्या राशी पडल्यात ठाई ठाई. तव नाव तुझे घेता धरतीला कंप सुटे, तव शब्दानेच पेटे घरदार सर्व काही. वंदना बा भीमा गेलेकरांची, वंदना बा भीमा गेलेकरांची, एक संध्या निळ्या पाखरांची, एक संध्या निळ्या पाखरांची.
एक संध्या निळ्या पाखरांची. लेकरे तूच कोटी जगविले इथे, लेकरे तूच कोटी जगविले इथे, पेरले बा तू वाफे उगविले इथे, पेरले बा तू वाफे उगविले इथे. दुनिया बदलवली, दुनिया बदलवली तू या चाकरांची, दुनिया बदलवली तू या चाकरांची. एक संध्या निळ्या पाखरांची, एक संध्या निळ्या पाखरांची. वंदना बा भीमा लेकरांची, वंदना बा भीमा लेकरांची. एक संध्या निळ्या पाखरांची, एक संध्या निळ्या पाखरांची, एक संध्या निळ्या पाखरांची.
आता माझ्या अंगात आता माझ्या अंगात
काय?
अरे काय?
ऊर्जा आली.
कशाची?
बाबासाहेबांची कीर्ती ऐकण्याची.
ऐक तर मग. काही माणसं जन्माला येतात आणि इतिहासाच्या कालपटलावर स्वतःचा वेगळाच ठसा उमटवून जातात. संतांची, महापुरुषांची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या भारत देशातील दीन दुबळ्यांवरचा अन्याय रोखण्यासाठी, माणसाला माणूस म्हणून जगण्याचा न्याय मिळवून देण्यासाठी, दीन दुबळ्यांचा उद्धार करण्यासाठी महू या गावात 14 एप्रिल 1891 रोजी भीमाई व रामजी यांच्या कुशीत 14वं रत्न जन्माला आलं आणि त्या बाळाला पाहून त्या सूर्याला देखील लाज वाटली. विचारा का?
का?
कारण त्या सूर्यापेक्षाही तेजस्वी व्यक्ती या भूतलावर जन्माला आला होता. आणि माझे बाबा त्या सूर्याला म्हणाले, तू तिथे ताऱ्यांना प्रकाशित कर, मी इथे साऱ्यांना प्रकाशित करतो.
सोनियाची उगवली सकाळ, हो सोनियाची उगवली सकाळ, उगवली सकाळ. जन्म झाले भीम बाळ, हो जन्म झाले भीम बाळ, हो जन्म झाले भीम बाळ.
कोण म्हणतं नवयुगाच्या विकासात भीम आहे? अरे कोण म्हणतं नवयुगाच्या विकासात भीम आहे? अरे कोण म्हणतं भारताच्या इतिहासात भीम आहे? कोण म्हणतं भारताच्या इतिहासात भीम आहे. पण सत्यता मी सांगते ऐका, या कोट्यावधींच्या हृदयांच्या श्वासांच्या स्पंदनात भीम आहे.
तारीख 14 एप्रिल माहे, तारीख 14 एप्रिल माहे, महू गावात हे वारे वाहे, महू गावात हे वारे वाहे, ठेंगणे वाजे आभाळ, ओ ठेंगणे वाजे आभाळ, वाजे आभाळ. जन्म झाले भीम बाळ, ओ जन्म झाले भीम बाळ, ओ जन्म झाले भीम बाळ.
बरं का मावशे, अगं पाण्याला जीवन म्हणतात, पण आपल्याला साधं पाणी सुद्धा पिऊ दिलं जायचं नाही ग. पाण्याला साधे स्पर्श जरी केला ना तरी ठेचून ठेचून मारलं जायचं ग. ही कुत्री, मांजरं, गुरं, ढोरं, जनावर पाणी प्यायची, पण आपण माणसासारखी माणसं असून त्यांना आपला विटाळ व्हायचा. पण महू या गावात माझा भीम जन्माला आला, त्यानं महाडच्या ठिकाणी पाऊल ठेवलं आणि 20 मार्च 1927 रोजी माझ्या भीमानं त्या 14 एप्रिलच्या 14व्या रत्नानं त्या 14 तळाच्या पाण्याची चव माझ्या दलित बांधवांना दिली.
या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले, देईन तुम्हाला करून मी खुले. काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे. या माझ्या दलित बांधवानो, रंजल्यानो आणि गांजल्यानो, देईन तुम्हाला करून मी खुले. काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे.
इतिहासाची पानं कधी मिटणार नाहीत, इतिहासाची पानं कधी मिटणार नाहीत. आणि माझ्या कातडीचे जोडे जरी शिवले, बा भीमा तुझे उपकार कधी फिटणार नाहीत, तुझे उपकार कधी फिटणार नाहीत.
काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे, काळाराम मंदिर चवदारचे तळे.
बरं का मावशे, आणि जेव्हा आपण 10-10 हजाराच्या साड्या घालताव ना व, आणि तुझ्या अंगावर बी 10 हजाराची साडी आहे वाटतं.
होय, मग?
मग ती कुणामुळं?
अगं कुणामुळं?
आपल्या बाबासाहेबांमुळं. आणि जे आपण हे 10-10 हजाराच्या 10-10 माडीमध्ये राहताव ना व, ते कुणामुळं?
कुणामुळं ग?
आपल्या बाबासाहेबांमुळं. आणि म्हणून
राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, राजा राणीच्या जोडीला पाच मजली माडीला, आहे कुणाचं योगदान, आहे बाबाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
झोपड्यांची घरे झाली ही कुणाची कमाल? झोपड्यांची घरे झाली ही कुणाची कमाल? अरे कालचा भिकारी आज मालामाल, ही तर माझ्या भीमाची कमाल.
तू कुळाचा भिकारी, आता आली या म्हातारी, त्या माडीत गाडीत आबा शंकर मल्हारी, कौतुक करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला, कौतुक करतोस तुझ्या खेड्यातल्या वाडीला. आहे कुणाचं योगदान, आहे बाबाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.
आहे बाबाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला. आहे बाबाचं योगदान, लाल दिव्याच्या गाडीला.